हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम आज मी तुमच्यासाठी पिकॉकची डिझाईन घेऊन आलेली आहे. हे पहा, या ठिकाणी मी अर्धी डिझाईन ड्रॉ केलेली आहे. पूर्ण डिझाईनचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता, पण व्हिडिओ पण मी केला होता, पण थोडा काही कारणाने ते व्हिडिओ पूर्ण नीट झाला नाही, त्यामुळे मी अर्धा स्किप करून येथे पूर्ण बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला कसा ड्रॉ करते ते दाखवत आहे. काही ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही व्हिडिओ म्हणजे डिझाईन कशी काढतात ती प्लीज दाखवा ना. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकदम हलक्या हाताने मी येथे व्हिडिओमध्ये डिझाईन काढताना तुम्हाला दाखवत आहे पिकॉकची. आधी मी तिकडला गोल राऊंड करून त्याचे फिदर्स वगैरे मी पूर्ण करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे पिकॉक मी अर्धा अर्धा करून अशा प्रकारे काढत आहे. बघू शकतात, थोडेफार कुठे चेंजेस करायचे असेल तर ते उलन लावते वेळेस आपण ते नक्कीच करू शकतो, कारण उलन लावते वेळेस आपल्याला चुका वगैरे त्या ठिकाणी जाणवतात. त्यामुळे डिझाईन असे काही ॲक्युरेट असे काही कोणाचे नसतात, पण आपण थोडेफार त्यामध्ये चेंजेस करायचे असेल तर आपल्या मनानुसार आपण त्यामध्ये चेंजेस करू शकतो. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने डिझाईन्स वगैरे ट्राय करा, हलक्याशा हाताने काढून घ्या आधी. आणि जे काही डिझाईन्स असतील मी ते तुम्हाला अशा थोडेफार डिझाईन मी तुमच्यासोबत ड्रॉइंग करताना शेअर करत जाईन, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा अंदाजा येईल की डिझाईन कशा ड्रॉ करायच्या आणि कशा पद्धतीने ते काढायचं वगैरे. जसे की पाटाभोवतीची रांगोळी, चौरंगाभोवतीची रांगोळी, तोरणाची वगैरे काही डिझाईन्स, ते सर्व मी तुमच्यासोबत थोडे थोडे शेअर करत जाईन. तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जातील माझ्या प्रत्येक डिझाईनच्या, प्रत्येक व्हिडिओच्या. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण व्हिडिओ डिझाईन आता या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आता यावरती आपण उलनने डिझाईन तयार करून घेणार आहोत. पहा कशी दिसते काय नाही. हे पहा, थोडेफार कुठे चेंजेस करायचे असेल तर मी उलन चिटकवते वेळी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा डिझाईन कशी वाटली काय नाही. परत तुमचे काही क्वेश्चन असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. हे पहा, अशा प्रकारे येथे मी आधी स्टिक, सर्व स्टिक मी मोजून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे. जसं की आपण आता डिझाईन आपल्याला तयार झाल्यानंतर कितीला विकायचं काय नाही हे आपल्याला समजत नसतं, त्यामुळे तुम्ही अंदाजा तुम्हाला मटेरियल किती लागलं यावर पण डिपेंड ठेवायचा. त्यामुळे तुम्हाला स्टिक किती लागतात, परत उलन तर आपल्याला अंदाज येतोच थोडंफार, पण स्टिक किती लागलात आणि कॅनव्हास किंवा रेक्झिन किती लागतं हे पूर्ण तुम्ही थोडासा अंदाज आला की थोडं सोपं जातं. त्यामुळे स्टिक घेते वेळेस आधी मोजत जा किती लागली काय नाही आपल्या एका डिझाईनला.
हे पहा, जवळपास ही 2 ते 2.5 फुटाची डिझाईन मी आज इथे तुम्हाला दाखवत आहे. सर्वात आधी तर आपण तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण सर्वात आधी आउटलाईन पूर्ण करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी अशाच पद्धतीने आउटलाईन पूर्ण करून घेत आहे. ब्लॅक कलरची इथे मी आउटलाईन देत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि लाईक करत चला, कमेंट करत चला आणि शेअर जास्त करत चला, जेणेकरून दुसऱ्यांना पण याचा फायदा होईल. त्यामुळे शेअर वगैरे करत चला. आता सध्या दिवाळीचा सीझन येत आहे, त्यामुळे अशा ट्रेंडिंग वगैरे डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर करेन, तुम्हाला पण ते लवकरात लवकर बनवता येईल. त्यामुळे मी आता रोज एक तुमच्यासोबत डिझाईन शेअर करेन. अशा पद्धतीने मी इथे पिकॉकची फिदर्सचे मी कलर सगळीकडे आधी ड्रॉ करून घेत आहे. इथे मी पिंक आणि डार्क पिंक आणि लाईट पिंक यूज केलेला आहे. तुमच्याकडे जे कलर असतील ते तुम्ही इथे यूज करू शकतात. खूप छान आणि खूप सिंपल आणि इझी बनणारी डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे पिकॉकला मी हळूहळू इथे ड्रॉ करून घेत आहे. डोळ्याचा आकार कसा करून घेत आहे मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट दाखवलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान डिझाईन आहे. हे पहा, अशा प्रकारे मी इथे पूर्ण डिझाईन बनवून घेतलेली आहे. व्हिडिओ थोडा फास्टच पळवला आहे, कारण प्रत्येकाला व्हिडिओ बघायला कंटाळा येत आहे आजकाल, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघावा असं वाटत नाही, त्यामुळे इथे मी फास्ट पळवलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे पिकॉक तयार करून मी हलक्या हाताने कटिंग करून घेत आहे. तुम्ही पण हलक्या हाताने करत चला. अशा प्रकारे मी पूर्ण कटिंग करून घेणार आहे. आता छोटासाच व्हिडिओ आहे, पण शेवटपर्यंत बघा तुम्ही. हे पहा, अशा प्रकारे माझा व्हिडिओ आता डिझाईन पूर्ण झालेली आहे. हे बघा कशी वाटते काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्लीज एक लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चलो बाय.